नमस्कार बहिणीनो, चालू आहे सकाळ सकाळ स्वयंपाक कराय बघा. आणि आज ज्योती लागली स्वयंपाक कराय, म्हणली मी करते स्वयंपाक कर म्हणलं, मग करते तर मग लागली आपली चुलीवर करायला. एक भाकर करपवती, दुसरी करपवती, आता तिसरी पडली तव्यात. काय करते अजून कोणाच आहे.
चुलीवर चाळ कमी जास्त होतो,
चुलीवर चुलीवर जाळ कमी जास्त होतोय म्हणून तशी करते.
शेगडीवर एक लेवल असतं व मन चांगलं येतं.
शेगडीवरच एक लेवल आहे का?
हा,
शेगडीवरच चव लागतंय का?
चवीचं मी बोलली का, चवीचं चुलीवरच चांगलं लागतं.
हा, तर बघा ह्या कडीपत्त्याचं पालं पडतया, किती पण झाडू द्या राडा होतोया. सारवायला हे आलंय मित्रांनो, पण आबाळ आलंय म्हणून पण काही सारवलं नाही. हाय असं हाय. काय करता, काम तर पडले की गुरांना सकाळ धरणं वैरण नाही, लाईट नाही, कटर करायचं राहिली वैरण. हे म्हणजे ताय राहून द्या, मी भाकरी करते म्हणजे कालवण काय तर तुम्ही करा. बाजू पण दे ना, बाजू ना म्हणली बसा निवांत आणि माझ्या हातचा खावा. बर बाया म्हणलं खाती तुझ्या हातचं बसती. चुक लावती म्हणल्यावर न ग चुक लागून घ्यायला. होय काय वय जायचं होतं, जात नाही का आज बाहेर?
जाय जाय.
जायचं आहे, जायचं आहे का बाहेर आज?
आमचं काय हो, दररोज काम मागायची.
तुमचं काम आहे ते रोज ना, आम्हाला काम नाही ते, आम्ही बिन कामाचं आहे. आम्हाला कुठं काम आहे ते इथं?
हाय ती गे.
आ
हाय ती गे.
बाईंची कामं दिसते ती का
बायांची कामं दिसत नाही ती.
घरचं किती पण वाडा, पण काय तुम्हाला काम आहे का? एवढंच असतं लगेच मग काय केलं
लगे म्हणताय काय केलं येळभर झोपला काय हातरून टाकून शिना.
आपल्याला नाही तर आपल्या युट्यूब फॅमिलीच्या बहिणीच तर माहीत असेल की काय काम घरी असतं काय नाही.
काय काम असतंय. गेलती त्या कामासाठी, कुठलं कामच झालं नाही. भाऊची गाठ घ्यायला गेलती काल, त्याची माझी काय गाठ झाली नाही. पण त्यानं फोन केलता, ये म्हणला एका दिवशी फोन करतो, नाहीतर आजही म्हणत होता. मग बाबा म्हणला आज ह्यांना काम आलं या, ह्यांनी जायचं तर बनलं बाहेर, मी काय नाही. काम आहे ते तोपर्यंत चार दिवस कमवायची, तेवढंच कमवून घ्यावं लागतं या. आलंय काम तोपर्यंत जाऊ द्या म्हणलं ह्यांना पण. कालवण काय करताय? कालवणाच तर रोज टोकरीला टेन्शन, काय करायचं रोज?
वांग्याने रानातल्या
रानात ती वांगी आहे ती रतीबच लावलाय रोज वांग्याचा.
आता काय खायचं नसल्यापेक्षा बरं नाही का?
जायचं वांगी तोडून, जायचं वांगी आणायची करायची, आणायची वांगी चिरायची करायचं कालवण. रोज ती वांग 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 नक वाटायला लागली.
आता तुम्हाला सारखं मटण कुठं आणायचं?
आज गुरुवार आहे, आज मटण नाही काय नाही. आता काय खरं नाही, ज्योतीची भाकर तुटती तर तुटली ज्योतीची भाकर. जाळ लाव माग, जाळ नाही, जाळ लाव माग, जाळ नाही, कसलाच जाळ नाही.
पचली नाही हो.
ती चूल असती, चुलीवरच गोड लागतं. आता एक निघले त्या गॅस शेगड्या म्हणून सुचतंय आपल्याला लय, माहित आहे का? पहिल्या लाईटीस तर नव्हत्या, दिवा लावून शिना बाया स्वयंपाक करायच्या. आता लय त्रास झालंय आपलं पण.
एक पाच मिनिटं लाईट नसल्या सुचतो का?
काय आपल्याला
हा, जात्यावर दळून बाया भाकरी करत होत्या. आता आयतं गिरणीतलं पीठ येत आहे तरी नको वाटतंय थापून करायला भाकरी, कटाळ येतंय बाया कवा करू भाकरी, खावा भात डाळ भात असला हाय. काय द्यायचंय का टुकू घ्या, सगळं हातात द्यायचं आहे. अगं मी आई दुपतर धपा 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 दहा पंधरा भाकरी केली असत्या, बारक्या पुरीवनी खेळत बसली. आ
त्याला जाळ तर लागू दे,
जाळ लागत नाही की, पण करायचंय कुणाला, कना कना काम करून शिना परत रानात जावं लागतंय ना, त्यामुळं का रिबी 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 काम करत राहायचं.
रंगावती
शर्टासनी काय नाही अजून, तिची दोन तीन शर्ट आहे ती, माझी दोन तीन झाली ती, आता तीन झाली म्हणायचं. एक बोकाड एक पाटून एक शिळी तीन आहे ती, तिची तीन चार आहे ती. मी म्हटलं हिंडवून आणूया, आज काय त्यांना आणाय ना म्हटलं न्यायची रानात हिंडवून आणायची. काय नाही बघा, रिलॅक्स राहायचं, बिंदास्त राहायचं बहिणीनं, टेन्शन घ्यायचं नाही कुठल्या गोष्टीचं. ही टेन्शन जोपर्यंत आपण ह्या दुनियेत आहे तोपर्यंत टेन्शन राहणार आहे. मग कशाला टेन्शन घ्यायचं आहे? असतं की माणसाच्या मागं घर बसल्या काय तर येतं की चालून शिना, माझ्या काय प्रत्येकाच्या मागं येतं या, त्याला पण काय ती टक्कर द्यावं लागते की. लय बोलते ती
ज्याला भ्यायचं तीच पुढे येऊन उभा राहते.
बघा, तिचं काय चुकीचं नाही, जी भेल तीच पुढे येऊन उभा राहतंय.
मग ही भीती म्हणावं लागेल.
भीती का तू?
भ्यायचा विषय नाही बरं का, पण कसं असतं या ज्या गोष्टी नको आहे तीच होत असल्या तर किती अवघड आहे.
हा अगं मी हाय जिथे म्हणून शिना मी मरली फिरल्यावर मग कशी करायची, कशी लढायची? मी हाय म्हणून जाते झाकून, मी ह्यांच्या सगळ्यांसाठी उभं राहते खंबीरपणे, लढती ह्यांच्या सगळ्यासाठी.
लढायचंच नाही
आणि ह्यांनी काय करायचं, असं करायचं, भ्यायचं नाही कोणाला. काय भ्यायचं
ह्यानी काय करायचं, तुम दौडो हम कपडे सांभाळताय, बसायचं गटोळ घेऊन.
हे? <laughs>
आम्हाला ती कपडे पण नको आहे तीन काहीच नको आहे.
आणि गटुळ पण नको आहे.
हा विशेष म्हणजे
आणि मार तेवढा खातो म्हणा आम्ही, मार हाडलं मार तेवढा खातो, काय बोललेलं तेवढं ऐकून घेतो. तर तशी ऐकणारी नाही बरं का, बोलते ते पण, पण तसं आहे मोठी बोलताना ती म्हणते मोठी बोलते ती, पण तसं नाही. आपल्यावर ज्या वेळेस वेळ येते तेव्हा सगळ्यांनी एकूण अत्यंत गरजेचं असतं.
स्वतःच्या हक्काकरता लढायला कोणाच्या बाजू बिहा नाही.
कुणाचं ध्यान आहे आणि स्वतःच आहे, कुणाचं दुसऱ्याचं नाही.
हा,
त्यामुळं काय भ्यायचं आणि काय कुणाला
सतरा चमचे येतील आणि मध्ये उगं मीठ टाकून ढवळत बसतेल, तसल्यासनी भिवून चालत नसतं.
भ्यायचं आहे काय मग जात आ
नाही
स्वतःचा प्रपंच आहे, स्वतःला करावा लागतो, जे करत नसतं येऊन.
ती भेट नाही म्हणते कुणाला,
भेट नाही ना हो, ती बोलतच नाही कोणाला, तर भेजा आणि बोलायचा विषयच येतोय कुठं.
ती काय बोलत नाही. मुकी चुकी वाटलं काय तुम्हाला? ती बोलत नाही,
इथं आपल्यापाशीच बडबड करणार आहे. दोन माणसात बोलायला सांगितलं तर हिच्या
माणसात
बोलते
तोंडात शब्द
बोलणार
बोलते घे माणसं, पण तिला रॉंग वाटल्यावर जास्त मग लागल्यावर मग बोलते की ती, पण बोलत कशी नाही.
निघत नाही.
बोलत असतं, प्रत्येकाला राग असतो, बोलत असताना अन्याय स्वतःवर व्हायला लागल्यावर कोणच ग बसत नाही. ग बसतंय कोण सुद्धा ग बसत नाही.
काय करायचं, बोलत बोलत ती बा
आजकाल खऱ्याचा काळ जर राहिला नाही, त्यामुळं असल्या घटना होणारच आहे त्या.
खऱ्याचा काय राहिला नाही म्हणून आबाळ कवा पण यायला लागलं आणि पाऊस कवा पण पडायला लागला. खरं काय राहिलंच नाही व. म्हणून निसर्ग पण माणसाला साथ देणार.
माणसं माणसाला साथ देणं ते निसर्गानं कधी द्यावं.
खरं बघा ना की डायरेक्ट एखाद्यावर आरोप करायचा, बोलायचं, खरं काहीच नाही.
सगळं खोटे जेव्हा चालू आहे.
काय म्हणते ती, मी इथला राजा, कोण होऊ देईल का राजा? तुझ्या घरी तू राजा, आमचा राजा होय जाऊ नको, एवढं ध्यानात ठेवू. का चुकी जायचं आता? आ कुठे यायचंय का राजा?
काय
आव का प्रदान करायचाय?
स्वतःला प्राधान्य करू मग.
लग आम्हाला प्रधान एवढ्या मोठ्या पदवी देऊन काय करायचं?
अगं तुझा नवरा आणि माझ्या नवरा लय मोठं खायचं आहे का बाळ? खाऊ दे ना. आ
खाल्लं भगवंताला तर कळेल की
कुणी कुणाचं गबाळ खाल्लं?
कोण कोणाचं काय खातंय करतंय,
ज्या व्यक्तीला खायची सवय तीच व्यक्ती असली भूमिका घेत असतो, म्हणजे बोलून दाखवत असतो.
तेवढं आहे. स्वतःची नीती तशी आहे.
ज्याला कधी रुपया खायचा माहिती नाही ती कधी असल्या फेंद्यात पडतच नाही. तर बघा ह्यांचा आज बाहेर चुलीवर स्वयंपाक चालू आहे, केवळ का तर लाईट नाही म्हणून.
अहो तुला ऐकत नाही कुठल्याच गोष्टीला.
घरात मस्त गॅस आहे, सगळं आहे, पण घरात अंधार बुडूक असल्यामुळे आबाळ आलंय.
आभाळ आल्यामुळं आपल्या घर आधीच तसलं पत्र्याचं, मित्रांनो पत्र्याचं घर आहे म्हणते ती, ही भिकारडी आहे ती, ही काय करायची आहे ती? आम्ही आमच्या घरी भिकारी, तू तुझ्या घरी राजा आहे का नाही व? आ
त्याला काय माहित आहे कोण भिकारी आहे आणि कोण राजा आहे ते.
मग तीच की.
राजाचा आव आणणारा पहिला भिकारी असतो.
राजा कोणाला म्हणते ती? राजा कोणाला म्हणते ती? जी प्रजाला सांभाळून नेतो, प्रजावर ध्यान ठेवतो.
मन मोकळा.
प्रजा उलट चालू आहे, प्रजेवरच अन्याय चालू आहे.
तिथं प्रजावरच अन्याय चालू आहे, मग प्रजा का बसेल का? आणि त्याला राजाची पदवी तर कोण लागली द्यायला? त्यातला एक भाग सांग.
तर जाऊ द्या मित्रांनो, चालू आहे बाबा चुलीवरला स्वयंपाक. आता काय तर भाजी बनवतील. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.